या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
दिलीप वळसे पाटील महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभाग विशेष श्रमसंस्कार शिबिर बेल्हे रानमळा येथे आजपासून सुरू. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व राष्ट्रीय सेवा योजना विभाग पुणे व श्री पांडुरंग ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित दिलीप वळसे पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय निमगाव सावा महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विशेष श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन समारंभ प्रसंगी उद्घाटक म्हणून संस्थेचे संस्थापक माननीय श्री पांडुरंगजी पवार यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दत्ता खोमणे, तंटामुक्ती समितीचे उपाध्यक्ष सौ शहनाज इनामदार, रानमळाचे माननीय सरपंच श्री सुरेश तिकोणे, गुंजाळवाडीच्या विद्यमान सरपंच सौ नैनाताई गुंजाळ, सामाजिक कार्यकर्ते श्री शांताराम लामखडे, बेल्हे ग्रामपंचायतचे सदस्य श्री अप्पा मुलमुले, त्याचबरोबर सदस्य श्री समीर गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते श्री रामदास गुंजाळ, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री दादाभाऊ गुंजाळ, श्री ठक श्री रामजिजाबा गुंजाळ, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रल्हाद शिंदे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी ज्योती गायकवाड, सह अधिकारी प्रवीण गोरडे, महाविद्यालयातील सर्व कर्मचारी वर्ग व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक यावेळी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक माननीय पांडुरंग पवार म्हणाले की राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली पाहिजे. कोणतेही काम करताना शुद्ध हेतू ठेवून करावे, जेणेकरून जीवनात तुम्हाला त्याचे फळ निश्चित मिळेल, असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. बेल्हेगावचे समाजसेवक डॉक्टर दत्ता खोमणे यांनी विद्यार्थ्यांनी शिस्त पाळून राष्ट्रीय सेवा योजनेचा आपल्या जीवनामध्ये लाभ घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेची मूलभूत तत्त्वे आणि त्यांचा अंगीकार करणाऱ्या विद्यार्थ्यांना जीवनात निश्चित यश प्राप्त होईल, असा आशावाद देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. महाविद्यालयाचे प्राचार्य प्रल्हाद शिंदे यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचा इतिहास सांगून विद्यार्थी आणि ग्रामस्थांची विशेष श्रमसंस्कार शिबिरातील भूमिका स्पष्ट केली. त्याचबरोबर यावेळी सौ शहनाज इनामदार, त्याचबरोबर बेल्हे ग्रामपंचायतचे सदस्य श्री आप्पा शेठ मुलमुले यांनी देखील मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक माधुरी भोर व प्राध्यापक पूनम पाटे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाच्या अधिकारी प्राध्यापक ज्योती गायकवाड यांनी मांडले, तर आभार प्राध्यापक सुभाष गोडे यांनी व्यक्त केले.